नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत.
घरातला परिवार, समाज, नातेवाईक, कलाकार सर्वजणच साहेबांच्या प्रेमाखातर काय म्हणतात लक्ष द्या की दीर्घ आयुष्य लाभो हीच मनी एक इच्छा, दीर्घ आयुष्य लाभो हीच मनी एक इच्छा, वाढदिवसाच्या तुम्हा मी, वाढदिवसाच्या तुम्हा मी देतो साहेब शुभेच्छा, वाढदिवसाच्या तुम्हा मी देतो साहेब शुभेच्छा, दीर्घ आयुष्य लाभो हीच मनी एक इच्छा, दीर्घ आयुष्य लाभो हीच मनी एक इच्छा, वाढदिवसाच्या तुम्हा मी देतो साहेब शुभेच्छा, वाढदिवसाच्या तुम्हा मी देतो साहेब शुभेच्छा. धन्यवाद. जय भीम.
शिवाजी महाराज, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले याच्या विचाराला वंदन करून खरं तर आज ओहोळ साहेबाचा वाढदिवसानिमित्त सगळे जमलेले माझे बंधू आणि माझ्या भगिनी, आता मी जास्त काही बोलणार नाही, मी आताच दवाखान्यातून आली, फयाज भाईला माहीत आहे. तर खरं खरं आता यशपालनं सांगितलं की साहेबाचं खरं दुखते, पण जे साहेबांना कार्यकर्ते घडवले ते खरंच त्यांचे खरंच हे आहे, आमच्यावर पुण्य आहे.
आणि इथे महान आमचे सर्वच कार्यकर्ते जमलेले आहेत. आमची पॅन्थरची तोफ, पॅन्थरची गर्जना मुस्ताक बाबा. मी नावच ऐकल्यावर मला असं वाटलं, अरे बापरे, आज मुस्ताक बाबा आले तर मग काही प्रश्नच नाही, आम्हाला काही बोलायचीच गरज नाही. तर असे हे मुस्ताक बाबा पॅन्थर घडवणारे आणि चढवणारे आणि पॅन्थरचे मूळ असे आमचे मुस्ताक बाबा होते. जेव्हा स्टेजवर गेले की बस मनोहर जाधवचं गाणं एक आणि मुस्ताक बाबा.
महामानव बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. आज या ठिकाणी आमचे परममित्र सिद्धांत ओहोळ यांचा वाढदिवस आहे. तर मी ते सांगेल, पंधरा सप्टेंबर ही तारीख खूपच छान आहे का आज आमच्या तीन नेत्यांचा वाढदिवस आहे. आदरणीय आमचे नवी मुंबईचे शिल्पकार गणेश निजाईक, रमेशदादा पाटील आणि सिद्धांत ओहोळ, ते असे तिन्ही भाग्यवान लोक आपल्या ऐरोलीत आणि नवी मुंबईत राहतात, हे आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे. मी जास्त काही बोलणार नाही. मी तुम्हाला सगळ्यांच्या वतीने, आमच्या परिवाराच्या वतीने, आमच्या बंधू भगिनींच्या वतीने, आमच्या व्यापारी असोसिएशनच्या वतीने आपल्याला खूप खूप उदंड आयुष्य लाभो अशी शुभेच्छा देईल. आमचं स्वास्थ्य कायम चांगलं राहो हे तुम्हाला मी परमेश्वरचरणी प्रार्थना करेल. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
पूज्य बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर यांच्या त्रि यांच्या विचारांना कार्याला त्रिवार अभिवादन करून आजच्या दिवसाचे सत्कार मूर्ती आदरणीय सगळ्यांचे आदर्श रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नवी मुंबईचे नेतृत्व करणारे जे आमचे आदर्श आहेत त्यांच्याकडून खूप खूप शिकण्या शिकण्या शिकण्यासारखं आहे. कारण की आम्ही पक्षामध्ये आल्यापासून त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही घडलो आणि सगळं काही शिकलो. त्यांची आता जवळजवळ चौथी पिढी या फुले शाहू आंबेडकर विचारांच्या चळवळीमध्ये काम करत आहेत. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कोपरखैरणे विभागाच्या वतीने, मोरे परिवाराच्या वतीने त्यांना खूप खूप उदंड आयुष्य लाभो आणि त्यांची प्रकृती नेहमी सुदृढ राहो अशी मी अपेक्षा गौतम बुद्धाच्या चरणी अर्पण करतो आणि ते थांबतो. जय भीम, जय भारत.
धुरा त्यांनी नवी मुंबईमध्ये सांभाळलेला आहे. मामा पहिला आमच्या दुर्भाष्टोलाच होते, परंतु मामा आता जेव्हा ऐरोलीला आले त्यामुळे हा पट्टाही मामाने पूर्ण पॅक केला आणि तो गड मजबूत ठेवलाय. भले निवडणुकीमध्ये आपल्याला ते यश येत नाहीये किंवा आपला प्रतिनिधी जात नाहीये, परंतु तुम्ही मागच्या वेळी जे प्रयत्न केलेला आहे त्या प्रयत्नामध्ये काही गेलेले प्रतिनिधी तिकडे सभागृहामध्ये, परंतु आता आबांनी ते सांगितलं की निवडणुकीचा आता विषय आहे, आता मामाने पण सूचना केल्या त्यामुळे आपल्याला बोलायचं नाही. परंतु या ठिकाणी निश्चित एक गोष्ट खरी आहे की नवी नव्या मुंबईमध्ये ऐरोली मतदारसंघामध्ये ह्या आता झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही सर्वजण पाहिला असेल की या ठिकाणी दिघ्यापासून आमच्या दुर्वासोचा म्हणजे तो बॉर्डर आहे ऐरोली, तिथपर्यंत नाईक साहेबांसोबत मामा सिद्धराम ओहोळ मामा त्या ठिकाणी खांद्याला खांद्या लावून प्रत्येक गल्ली बोळामध्ये त्यांच्या रथामध्ये असतील, पायरी पदयात्रामध्ये असतील, मामाने त्या ठिकाणी संपूर्णपणे पाठिंबा दिला आणि जाहीर समाजाला आवाहन केलं, आपल्या पक्षातील लोकांना आवाहन केलं. त्यामुळे रिपब्लिकन पक्षाचे आणि समाजाचे मतं शंभर टक्के नाईक समाजांना वन साईड पडलेले आहेत, मी जाणीवपूर्वक बोलतोय. आणि त्यामुळे नाईक समाज जवळजवळ पंच चौऱ्याण्णव हजारच्या मताधिकांनी नाईक समाज विजय झाला, त्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचा वाटा मोठा आहे. परंतु नाईक साहेबांचा आज वाढदिवस आहे, ओहोळ साहेबांचा वाढदिवस आहे, मी तिसरं तर काय बोलणार नाही, परंतु नाईक साहेबांनी ओहोळ साहेबांचे खूप जुने खूप जुने लोक आहेत. चळवळी म्हणजे आता मामांचं चळवळ मला वाटतं पन्नास वर्षाचं चळवळ या ठिकाणी नवी मुंबईतली चळवळ, बाबा बाबांचं नाव घेतलं मामा, या लोकांनी जी चळवळ उभा केली आंबेडकर, त्यामुळे आज आज नवी मुंबईमध्ये चळवळ दिसते. आता चळवळ होत असताना बाकीच्या आता वळवळ चालले दुसऱ्यांची, पण ते काल परवा आले.
मान्यवरांचं स्वागत करून आज आमच्या ओहोळ काकांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसांच्या दिवशी त्यांचं भरभरून कौतुक सर्वच जण करतात आणि आपापल्या परीने अनुभव घेतलेले सर्वजण आपला आपला अनुभव सांगून कशा प्रकारे आमच्या काकांनी त्यांना मदत केलेली आहे, त्यांना एक बळ दिलंय पक्षाचं काम कसं करायचं. मी तर असं म्हणेन की मी सुद्धा कदाचित मी काकांना बघूनच आणि पहिल्यांदा बोलूनच मी ते बळ घेतलेलं आहे.
की कुठल्याही ठिकाणी राहा, पण एक समाजसेवा चांगल्या मनाने करा, लोकांची मदत निस्वार्थ मनाने करा. आणि हे सर्व आम्ही शिकवण यांच्याकडनं, काकांकडनं नेहमीच घेतलेली आहे. तर मी आजच्या दिवशी माझ्या पक्षाकडून, माझ्या परिवाराकडून आम्ही त्यांना निरोगी सुदृढ आयुष्याच्या शुभेच्छा देतो. आणि येणारा काळ कसाही असू द्या, मी तर मुलीप्रमाणे त्यांना नेहमीच काका म्हणूनच आवाज देईन. तर बस इतकं बोलते.
उपस्थित असलेले आदरणीय भंत आणि मंचकावर बसलेले आणि समोर बसलेले माझे सर्व सहकारी बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी आदरणीय सिद्धराम ओहोळ साहेबांच्या जन्मदिवसानिमित्तानं आपण तुम्ही आम्ही सर्व पक्षाचे सगळ्या धर्माचे सहकारी त्यांच्यासोबत आहोत असं दाखवून या या ठिकाणी दिलेलं आहे. कारण नव्या मुंबईमध्ये कुठेही केव्हाही अर्ध्या रात्री काही झोपडपट्टीमध्ये काही अडचण असेल, हॉस्पिटलचा काही विषय असेल, तरुणांचा काही विषय असेल, तर एकच नाव प्रामुख्याने पहिलं येतं की सिद्धराम ओहोळ साहेब. आज या ठिकाणी मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये अनेक कामं सिद्धराम ओहोळ साहेबांनी केलं आणि ते याचं कारण असं आहे की मगाशी आपण सांगितलं की कुटुंब वात्सल्य ते व्यक्तिमत्व आहे, ज्याच्या बरोबर ज्याच्या खांद्यावर हात ठेवतं तो आपलासा करून घेणारं ते एक व्यक्तिमत्व आहे. याचं कारण असं आहे की त्यांचा संपूर्ण परिवार त्यांच्या पाठीशी आहे. ज्याच्या पाठीशी संपूर्ण परिवार असतो तो कुठेही अनसक्सेस होत नाही, तो कुठल्याही मार्गाने जाऊ दे सक्सेस होतो. आणि त्याच पद्धतीनं आज खऱ्या अर्थानं आज मी वाढदिवसा मी बाहेर गेलो होतो, परंतु वाढदिवसानिमित्तानं या ठिकाणी लेट पण थेट आलो. त्या निमित्तानं त्यांचं आयुष्य संपूर्ण आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो आणि आनंदमय जीवन जगो अशीच मी आजच्या निमित्तानं सदिच्छा देतो, सदिच्छा व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके, चळवळीतून निर्माण झालेले, आजही जरी उच्च पदावर पोचले असले तरी या भागाचे खऱ्या अर्थानं पालकत्व स्वीकारलेले तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके सन्माननीय सिद्धरामजी ओहोळ साहेब यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा आणि या प्रसंगी उपस्थित असलेले सर्व मान्यवर बंधू भगिनी आणि मातांना, खऱ्या अर्थानं मी सुरुवातीला म्हटलं की चळवळीतून निर्माण झालेले कार्यकर्ते हे जणू ओहोळ कुटुंबियांच्या पाचवीलाच पुजलेलं आहे असं मी आवर्जून या ठिकाणी म्हणेन की त्यांचा अर्धी जन्मस्थळापासून अर्धा अधिक काळ या नवी मुंबईमध्येच गेलेला आहे. त्यामुळे त्यांनी ज्या ज्या वेळेला समाजावर अन्याय झाला, ज्या ज्या वेळेला दुर्घटना घडली, त्या त्या वेळेला सर्वात पुढे येण्याचं काम निश्चित स्वरूपात केलेलं आहे आणि इथल्या जनतेने, इथल्या लोकांनी त्यांची निश्चित स्वरूपात दखल घेतलेली आहे. म्हणजे शिवशक्ती आणि भीमशक्ती अस्तित्वात यावी ही विचारसरणी जेव्हा अस्तित्वात आली किंबहुना ते या प्रभागात पहिलं पाऊल निश्चित स्वरूपात ती अस्तित्वात येण्यापूर्वी या कुटुंबानं दाखवून दिली आणि या ठिकाणचं नेतृत्व करण्याची संधी या ठिकाणी मला मिळाली याच शक्तीच्या माध्यमातून. म्हणून माणसांना कृतज्ञता ही नेहमीच व्यक्त केली गेली पाहिजे. म्हणजे ज्या मार्गातून आपण मार्गक्रमण करतो त्या मार्गावर अनेक अनंत अडचणी असतात. अडचणी मात करताना जे जे आपल्याला मदतीचे हात येतील किंवा ते काटा किंवा तो मार्ग दुर्ग करतील अशा लोकांच्या बद्दल निश्चित स्वरूपात मग त्यांच्या भावी वाटचालीच्या निमित्तानं का होईना आपली कृतज्ञता निश्चित स्वरूपात व्यक्त केली गेली पाहिजे. आणि तीच कृतज्ञता आज या त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याप्रसंगी, कारण ज्या ज्या वेळेला आशीर्वादाची, मार्गदर्शनाची किंबहुना दिशादर्शक म्हणून त्यांची गरज या ठिकाणी लाभलेली आहे आणि त्या त्या वेळेला त्यांनी त्यांचं काम निश्चित स्वरूपात या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून सिद्धरामजी ओहोळ साहेब मार्गक्रमण करतायत आणि त्यांच्याच अधिपत्याखाली, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली त्यांचे दोन्ही चिरंजीव या ठिकाणी या समाजाचं देणं लागतं या भावनेतून काम करतायत. ही कृतज्ञता आहे, एक चक्र आहे श्वासाची, ध्यासाची, मैत्री प्रणालीची, कुटुंब प्रणालीची, समाजाची एक सुरेक्षी माळ निश्चित स्वरूपात सिद्धरामजी ओहोळ साहेबांनी या ठिकाणी गुंफलेली आहे आणि ही माळ निश्चित स्वरूपात अबाधित राहावी अशी मी या ठिकाणी परमेश्वराला प्रार्थना करतो. या ठिकाणी या कार्यक्रमात या वाढदिवसाच्या अनुषंगाने बोलून दाखवतो. माझ्यासोबत आलेल्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं आपल्याला उदंड आयुष्य लाभो अशी मी प्रार्थना या ठिकाणी करतो आणि आपल्या पुढील वाटचाली करता सुद्धा मनापासून शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आठवले गट या पक्षाचे ज्येष्ठ नेते, प्रदेशे प्रदेश उपाध्यक्ष आणि नवी मुंबईचे सर्वस्वी आमचे काका आयुष्यमान सिद्धरामजी ओहोळ साहेब यांचा एकोणसत्तरवा वाढदिवस आणि या एकोणसत्तरव्या वा एकोणसत्तरव्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना एवढाच शुभेच्छा देईन संपूर्ण नवी वा मुंबईकरांच्या वतीने दिघा वासियांकडनं त्यांना परमेश्वर निरोगी आणि दीर्घ आयुष्य राहू द्या, कारण त्यांच्यासारखी समाजामध्ये त्यांच्यासारख्या व्यक्तीची समाजामध्ये नितांत गरज आहे. कारण जात, धर्म, पंथ पलीकडे जाऊन ज्या ज्या माणसाला त्यांची गरज भासते त्या त्या ठिकाणी ते भगवान कृष्णासारखे उभे राहतात. प्रत्येकाला अडचणीला तोंड देण्यासाठी, प्रत्येकाच्या डोळ्यातले आसू पुसण्यासाठी ते नेहमी तत्पर असतात आणि खरंच त्यांची गरज आहे आणि एक चांगला व्यक्तिमत्व आहे. तर त्या व्यक्तिमत्वाला दीर्घ आयुष्य असणं हे देखील आमच्यासारख्या तरुणांसाठी एक संजीवनी असेल. कारण त्यांना मी सकाळीच सांगितलेलं आहे का तुम्ही तुमच्या आशीर्वाद आणि तुमच्या तुमच्या शुभेच्छा, तुमच्या तुम्हाला दिलेल्या शुभेच्छा हे सदैव राहतील, कारण तुमचा आशीर्वाद आमच्यावर राहिले तर आम्ही अजून गरुड झेप घेऊ शकतो आणि तुम्ही आमच्याबरोबर असला तर आम्हाला देखील सल्ल्याची देखील तेवढीच नितांत गरज आहे. कारण तुम्ही माझ्या वडिलांबरोबर काम केलेलं आहे, एक मित्र म्हणून त्यांच्याबरोबर राहिलेलं आहे. आम्ही देखील तुमचा आशीर्वाद वडील स्वरूपामध्येच घेतो आणि नेहमीच मला थोडा असं याला विलंब झाला, मी सर्वप्रथम आपली दिलगिरी व्यक्त करतो आणि पुन्हा आपल्या हातून चांगले चांगले कामं व्हावे, आपल्या हातून अशा अनेक उपक्रम जे शिल्लक आहेत ते देखील व्हावे. बाबासाहेबांचा पुतळा नवी मुंबईमध्ये तुमच्या हस्ताने हस्ते ते उभा राहावा आणि त्याचे आम्ही सगळे साक्षीदार असाल अशी आम्ही भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. आज या ठिकाणी मला देखील या अभिचिंतनाचा भाग होण्यासाठी, सहभाग होण्यासाठी मला भाग्य मिळालं, हे माझ्यासाठी नशीब आहे. मी पुन्हा एकदा ओहोळ परिवाराला या वाढदिवसाच्या खूप खूप दीर्घ आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.